नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि या जयंतीनिमित्त ऐरोलीतील इच्छापूर्ती मंदिरामध्ये आज ममित चौगुले प्रतिष्ठान आणि आपला कट्टा यांच्या माध्यमातून शिवस्मृती सोहळा आयोजित करण्यात आला. याचं मुख्य कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवकालीन नाणी कशी असतात, गडकिल्ले को-, कसे होते, शस्त्र कशी वापरली, शिवकालीन शस्त्र कसे आहेत, याचं संपूर्ण प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. अ, नुकतंच या ठिकाणी ममित चौगुले यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झाले. त्याचबरोबर या ठिकाणी चाळीस फुटी आज्ञापत्र तयार करण्यात आले, ते मोडी लिपीत आहे, त्याचं ते, अ, नंतर ते मराठीमध्ये ते त्याचं अनुकरण करण्यात येणार आहे. परंतु त्या काळी जे मोडी लिपीत केलेलं होतं त्याचंसुद्धा अनावरण आज ममित चौगुले यांच्या हस्ते झालेले आहे. आपण जाणून घ्या, आज ममित चौगुले युवा नेते आहेत, म्हणजे युवा माजी नगरसेवक आहेत आणि त्यांच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांना अ-, अथक प्रेम आहे. कारण याचं मुख्य आहे की त्यांच्या वॉर्डामध्ये भव्य असं छत्तीस फुटी आता च-, शिव स्मारक उभारलं जाणार आहे आणि त्याचंच एक, अ, एक थोडंसं या ठिकाणी अंश म्हणून या ठिकाणी त्याचं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. काय सांगाल च-, ममितजी, आपण, अ, या ठिकाणी हे जे तुमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे त्यास?
आज अ, शिवजयंती निमित्त इथं महाराजांचे नाणे असतील, शस्त्र असतील, त्यांचे पत्र असतील लिहिलेले, हे एक्झिबिशन इथं ठेवण्यात आलं आहे इच्छापूर्ती मंदिरात. आज अ, हा एक्झिबिशन ठेवण्याचा हाच हेतू होता. आमचे आदरणीय भोसले साहेब असतील, लावटी काका आणि राहुल ना निलेश यांनी मला ह्यांचं कौतुक करावंसं वाटतं की भोसले साहेबांनी आज इथं जे सगळे डिटेल्स दिले, महाराजांचे फोटो असेल, ओरिजिनल फोटो लंडनमधून त्याचं रिप्लिका कॉपी आणून, आपल्या भारत देशाचे मॅप्स असतील की त्याच्यात मी त्यांनी मला सविस्तर दाखवलं की पहिला आपला महाराजांनी ॲक्वायर केलेला जो पहिला नकाशा होता सोळा सोळाशे ऐंशी काळातला, मग नंतर सतराशे साठमध्ये किती तो भगवामय झाला. म्हणजे या अशा छोट्या गोष्टी मला वाटतं आमची जी पिढी, आमची मुलं आहे, माझी मुलगी असेल किंवा ही जी पिढी आपले या पिढींना या सगळ्या डिटेल्स दाखवल्या पाहिजे. परत भोसले साहेबांनी सांगितलं की आपला जो दिघा असेल, ऐरोलीची आपली खाडी असेल किंवा तुर्भे असेल, हा कॅनेरा कॅनेरा बँक करून त्याला महाराजांच्या टायमात तेव्हा ब्रिटिशच्या टायमात त्याला कॅनेरा बँक बोलायचं. तर भोसले साहेब बोलता बोलता बोलले, मलाही नव्हती त्याची कल्पना, पण ते बोलले की आज सेक्टर दहामध्ये शिवाजी महाराजांचं स्मारक उभा राहत आहे आणि अति अतिशय ही आनंदाची गोष्ट आहे, कारण की ते बोलले महाराजांचा सहवास या ठिकाणी असायचा आणि महाराजांना नेव्ही काय बोलतो father of the Indian navy महाराजांना बोलायचे असे भोसले साहेब बोलले. आणि आम्हाला सगळ्यांना ह्याचा अभिमान आहे की आज भोसले साहेबांसारखे हजारो करोडो लोक असतील हे महाराजांना मनामध्ये जपतात. मी आता नुकतंच त्यांनी लिपी भाषेचं चव्वेचाळीस फुटाचं महाराजांची जी आज्ञापत्र होतं, जी त्यांनी जे शासन चालवलं ते सगळ्या डिटेल लिपी लँग्वेजमध्ये लिहिले. मी त्यांना तेच बोललो की तेव्हा आणि आता आपण बोलू शकतो का भाषा, त्यांनी मला दोन ओळीत सांगितलं. खरंच भोसले साहेब तुमचं खूप खूप आभार आहे. मी भोसले साहेबांना तेच बोललो, आम्ही तुमच्या अवतीभोवती कुठं काहीच नाही, तुम्ही जेवढं म्हणजे जेवढं त्यांनी मला वाटतं त्यांनी दहा ते पंधरा वर्ष ह्याच्यावर पूर्ण अभ्यास केला महाराजांच्या ह्याच्यावर. आणि मला वाटतं आमच्या नवी पिढीला भोसले साहेबांचं मार्गदर्शन, आणि मी त्यांना सांगितलं की आता शिंदे साहेबांच्या हस्ते उद्घाटन होणार, म्हणजे महाराजांचं शुभारंभ करणार जेव्हा स्मारक उभा होईल, तर मी त्यांना सांगितलं आहे की आयडिया दिलं आहे की आपल्या ह्या सगळ्या जे जे काही जुने खेळ आहे, म्हणजे जे महाराज लोक सगळे हे करायचे युद्ध टायमाला, तर या सगळ्या गोष्टी आपण अस्तित्वात आणून त्याला त्या गेम्सला आपल्या या पिढीला कसं देता येईल, त्यांना मी एक संकल्पना सांगितली. अजून बरीच काही संकल्पना आहे, आता नाही सांगत, तेव्हा राहणार नाही काय बोलायला. आणि मी पुन्हा एकदा त्यांच्या सगळ्या टीमचा आभारी.
या ठिकाणी काही प्रेक्षकांनी प्रदर्शन पाहिलं, त्यांनासुद्धा ते फार कौतुक वाटलं आणि त्यांनी असं सांगितलं की हे प्रदर्शनामध्ये फक्त आम्हाला बघायला मिळतं, पण प्रत्यक्षात ज्या ज्या वेळेला आमची मुलं असेल किंवा आमची फॅमिली असेल आम्ही बघायला जाऊ तेव्हा असं कुठलं स्थान असेल की ज्या ठिकाणी आम्हाला सगळं बघता मिळेल. आणि मला वाटतं त्यांचं स्वप्न आपण या ठिकाणी जे शिवस्मारक उभं करणार आहे त्या ठिकाणी ते करणार आहात, असे एकंदरीत त्यांच्या स्वप्नाला कुठेतरी उजाळा मिळेल असं वाटतंय. या ठिकाणी आपण आलात, आपल्या हस्ते या ठिकाणी प्रद प्रदर्शन झालं आणि आपण प्रदर्शन पाहिलं. आम्ही प्रबोधन दिशामधून आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. प्रबोधन दिशा न्यूजमधून दत्तात्रय सूर्यवंशीसह अश्विनी जयपाल.
चांगली गोष्ट. मी आनंद लकांबळे कोल्हापूरकर बोलतो आहे आणि शिवाजी महाराजांचं थोडक्यात जे प्रदर्शन मांडलेलं आहे, प्रत्येक गोष्टींचं माहिती आत्ताच्या ह्या पिढीला माहीत व्हावं म्हणून जे प्रयत्न केलेला आहे तो खरोखरच ॲप्रिसिएटिव्ह आहे आणि त्याच्यासाठी स संयोजकांचे खूप खूप आभार.
ममित चौगुले ट्रस्ट आणि आपला कट्टा सामाजिक संस्था माननीय रवींद्र आवटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो द गणेश मंदिरामध्ये शिवकालीन दुर्मिळ पत्रे, त्यांची हत्यारे याबाबत जी माहिती आत्ताच्या पिढीला देण्यात येत आहे त्यांचे आम्ही आभारी मानतो. आणि आता इथे जे कट्यार आहे किंवा त्या काळची कुऱ्हाड आहे किंवा दांडपट्टा दिसतोय, वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी आहेत, ही जी हत्यारं आहेत चित्रासहित जी दाखवली आहेत ती नवीन मुलांच्यासाठी किंवा नवीन पिढीला आत्ताच्या ह्या युगात याची माहिती होणं आवश्यक आहे आणि त्याचा फार मोठा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि अशीच सामाजिक संस्थांनी आपल्या पूर्वजांच्याबद्दल असलेली माहिती किंवा आपला इतिहास याबाबतची माहिती प्रत्येक शाळेत किंवा नवीन ठिकाणी जाऊन देणं आवश्यक आहे आणि मी त्यांचा आभारी आहे.
म्हणजे पुढच्या पिढीसाठी आपल्या खूप चांगलं चांगलं राबवलेलं आहे इथे महाराजांसाठी. महाराज तर आपल्या हृदयात आहेतच. <laughs> आणि त्यांचे सगळे पराक्रम वगैरे, ते जे मुद्रा, परत ते सगळं इतिहास ठेवला आहे पुढ्यात आपल्या. खूप छान वाटलं बघून. आणि मुलांसाठी हो हो, नक्कीच नक्कीच.
नक्कीच हे युवा पिढींना एक प्राधान्य देण्याचं
खूप शिकण्यासारखं आहे याच्यामध्ये आणि त्यांना पुढे समजायलाच पाहिजे ना कसं आहे ते आपला इतिहास वगैरे, नाही तर हे विसरत जाणार मुलं. हे सातत्याने व्हायलाच पाहिजे. Okay, thank you.
तर मी तुम्हाला याबद्दल फार आभार प्र प्रकट करतो इथे की तुम्ही एवढा चांगला उपक्रम राबवला आहे आणि अतिशय सुंदर वाटलं हे बघून. म्हणजे आजच्या तारखेला असं आपल्याला फार बघायला मिळत नाही आहे कुठे, पण त्याच्यासाठी तुम्हाला म्युझियमला जावं लागतं किंवा जशा जुन्या आपले किल्ले, गड किल्ले आहेत तिथे आपल्याला जावं लागतं. पण तुम्ही या इथे आम्हाला असं अवेलेबल करून दिलं आहे, याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार आणि अतिशय बरं वाटलं पाहून. आणि तो माझे काही एक्सपेक्टेशन्स आहे तुमच्याकडून की तुम्ही याहीपेक्षा मोठं आणि सुंदर अशा दुर्मिळ गोष्टी ज्या आहेत, ज्या ज्या प शिवकालीन किंवा त्याही पूर्वीच्या, त्या तुम्ही आणत राहाव्या. आम्हाला इथे त्याचा काही लाभ घेता येईल बघण्याचा. तो अतिशय अतिशय खूप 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 छान वाटलं. आभार, पुन्हा एकदा आभार तुमचे.